मुरगुड तालुक्यातील स्वर्गीय सदाशिव मंडलिक यांच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या आज जाहीर सन्मान सोहळा पार पडलाय. यामध्ये गेले अनेक वर्ष मंडलिक गटाशी निकटवर्ती असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करण्यात आलाय. या प्रसंगी अविनाशदादा पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक यांनी सर्वसामान्य कार्यकर्त्यांना मानसन्मानाची पदं देऊन सन्मान केलाय. अनेकांना रोजगार देऊन संसार उभे केलेत. मंडलिक गट म्हणजे निष्ठावंत कार्यकर्त्यांची इथं कमतरता नाही. कोट्यावधी रुपयांचा निधी आणून शहराचा कायापालट करण्याचं काम मंडलिक गटाच्या वतीनं सत्ता काळात करण्यात आलंय. त्यामुळं येत्या निवडणुकीत मुरगुड नगरपालिकेवर मंडलिक गटाचा झेंडा फडकवू असा निर्धार ज्येष्ठ नागरिक कार्यकर्त्यांनी स्नेह मेळाव्यात केलाय. अध्यक्षस्थानी अविनाशदादा पाटील होते. कागल तालुक्यातील मंडलिक गट म्हटलं की सळसळता उत्साह, निष्ठावंतांची खंबीर फळी आणि येणाऱ्या प्रत्येक संकटांना सामोरं जातं. नेत्याच्या विजयासाठी नेहमी लढणारे कार्यकर्ते डोळ्यासमोर येतात. स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक यांच्या अनेक राजकीय लढाया या शिलेदारांनी जिंकून देण्यासाठी अहोरात्र कष्ट उपसले होते. अशा शहरातील जवळपास शंभर कार्यकर्त्यांचा यथोचित सन्मान मंडलिक गटाच्या वतीनं आज करण्यात आलाय. यामुळं मंडलिक गटाचे कार्यकर्ते नगरपालिकेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेल्या या स्नेहमेळाव्यानं पुन्हा एकदा चार्ज झालेत. या स्नेहमेळाव्यामध्ये जुन्या पिढीतील कार्यकर्त्यांनी खासदार मंडलिक यांचा राजकीय जीवनपट आपल्या भाषणातून उलगडलाय. काहींनी आपले अनुभव सांगितले तर काहींनी मंडलिक यांनी सर्वसामान्य कार्यकर्त्यांना कसं जपलं, त्यांना पद देऊन कसा सन्मान केला, रोजगार देऊन अनेकांचे संसार कसे उभे केले हे आपल्या भाषणातून सांगितलंय. स्वागत प्रास्ताविक माजी नगरसेवक शिवाजीराव चौगले यांनी केलं. तळागाळातील कार्यकर्त्यांना पदे देऊन त्यांचा सन्मान वाढवण्याचं काम आमचे नेते मंडलिक साहेब यांनी केलंय. मंडलिक गट म्हणजे निष्ठावंत कार्यकर्त्यांची इथं कमतरता नाही असं या मेळाव्यात बोलताना माजी नगराध्यक्ष नामदेव मेंढके यांनी सांगितलंय. शहरातील कार्यकर्त्यांच्या भक्कम पाठिंब्यामुळे मंडलिक साहेबांनी राजकारणातील अनेक यशाची शिखरं गाठली आहेत. यापुढेही मंडलिक गटाचे कार्यकर्ते गटाच्या उन्नतीसाठी काम करत राहतील असं माजी उपनगराध्यक्ष जयसिंग भोसले यांनी स्पष्ट केलं. यावेळी advocate Rekha Bhosale, doctor V P Patil, P S Darekar यांनी मनोगत व्यक्त केलं. याप्रसंगी माजी नगरसेवक सुहास खराडे, संभाजी आंगज, सुखदेव येरुडकर, किरण गवाणकर, दत्ता मंडलिक, मारुती कांबळे, दिलीप कांबळे, दीपक शिंदे, मारुती रावण आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.